पुण्यातील PMPML बसमध्ये एक महिला कंडक्टर म्हणून काम करत होती, त्या ठिकाणी कार्यरत होती. पण मात्र दिसायला सुंदर असल्यामुळं त्या कंडक्टर महिलेकडं अनेकांची नजर आकर्षित होत होती आणि याच गोष्टीचा फायदा ती कंडक्टर महिला घेत होती आणि प्रवासामध्ये जे काही लोक आहेत त्यांच्यासोबत ओळख वाढवण्याचा प्रयत्न करत होती. काही जणांचे मोबाईल नंबर तर काही जणांचा पत्ता सुद्धा घेत होती. मग अशा पद्धतीनं त्या महिलेकडे पाहून काही जण आकर्षित होत होते, त्या महिलेचा मोबाईल नंबर घेत होते आणि तिच्यासोबत संपर्क सुद्धा करत होते. मग एकदा का संपर्क झाला की ती महिला त्यांना गोड गोड बोलायची, सगळं काही मनमोकळेपणानं बोलायची आणि मग एका ठिकाणी एका परिसरामध्ये भेटायला सुद्धा बोलवायची. असं करून त्या कंडक्टर महिलेनं 3 लोकांसोबत सूत जुळवलेलं होतं, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीच्या भेटवस्तू घेतल्या होत्या. त्यामध्ये काही महागड्या वस्तू होत्या तर काही रक्कम सुद्धा होती. अशा पद्धतीनं 3 लोकांकडून एकाच वेळी ती महिला वस्तू घेत होती आणि त्यांच्याकडं अशा पद्धतीनं बोलत होती. पण मात्र जेव्हा त्या महिलेची मागणी वाढत गेली तेव्हा ते तीनही लोक मोठ्या प्रमाणात वैतागले होते आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये, म्हणजे भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि तारीख आहे 17 सप्टेंबर 2025 ची. 17 सप्टेंबर 2025 ला भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये 3 लोकांनी एका महिला कंडक्टर विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि त्या फिर्यादीमध्ये सांगितलं की PMPML ची बस जी आहे त्या बसमध्ये कार्यरत असणारी एक महिला आहे, त्या महिलेनं या 3 लोकांची लाखो रुपयाची फसवणूक केली आहे, त्यांच्याकडून महागड्या वस्तू घेतल्यात. सुरुवातीला त्या महिलेनं यांच्यासोबत ओळख वाढवली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये केलं, मग त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि प्रेमाच्या जाळ्यात ओढून वेगवेगळ्या ठिकाणी भेटून त्यांच्याकडून महागड्या वस्तू आणि काही रक्कम सुद्धा उघडली. मग हे सगळं असताना त्या महिलेचं तरी सुद्धा मन भरलं नाही. ती महिला त्यांच्याकडे अजून रक्कम मागत होती, वेगवेगळ्या वस्तू मागत होती. म्हणून या प्रकरणाला ते लोक मोठ्या प्रमाणात वैतागले होते. पहिला वैतागला, दुसरा वैतागला, तिसरा वैतागला, म्हणून त्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दखल घेऊन ती जी महिला आहे त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्या महिलेला ड्युटीवरून निलंबित केलं आहे. तिच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. आता ज्या पद्धतीनं त्या महिला कंडक्टरवर या तिघा जणांनी आरोप लावलेले आहेत, ते आरोप खरंच खरेच आहेत का? ती महिला खरंच अशा पद्धतीनं त्यांना फसवत होती का? हे सगळं पोलीस तपासातून समोर येणार आहे. पण मात्र ते पुरुष खोटं कशाला बोलतील, खोटी तक्रार कशाला दाखल करतील, असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की त्या महिलेला चांगली नोकरी होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं, उगाच कशाला कोणाच्या नादी लागायचं, उगाच कशाला कोणाचं फसवायचं. आता नोकरी बी गेली आणि कारवाई सुद्धा सुरू आहे, म्हणून ती महिला मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडलेली आहे. आता ज्या पद्धतीनं संपूर्ण प्रकरण घडलंय ते तुम्ही ऐकलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.